मित्रांनो, जय शिवराय. आणि आज मैदान पार पडलं सोन्या 50-50. तर या ऐतिहासिक मैदानात एक जोड पळाला, देवा आणि वजीर. तर याच देवाच्या गोठ्यावरती आपण आहे. जवळपास मालकाने साधारण एक महिना उलटला होता, त्याची विक्रमी खरेदी केली आणि या खरेदीनंतर या देवावरती कुठेतरी गुलाल नव्हता आणि आज तो गुलालास पात्र ठरला आणि नम्रात राहिला आणि आज मालकाच्या चेहऱ्यावरती कुठेतरी हसू त्याने मिळवून दिलं म्हणता येईल. तर देवाची मुलाखत ही आपण मैदानावर न घेता थेट शेटच्या फार्म हाऊसवर आहे आणि देवाच्या गोठ्यावरती देवासह बाकीचे इतर नंदी आपण बघू आणि गोठा तर बघूच, पण या खरेदी विक्रीच्या अंतरापासून आतापर्यंत नेमकं काय घडलं आणि काय होता पेच तो की का इतकी विक्रमी खरेदी करून देखील या देवाला यश मिळत नव्हतं, त्याच्या मागचं सगळं रहस्य आपण शेटकडनं जाणून घेऊ. जितेंद्र शेठ लेंगरे ज्यांचा परिचय देण्याची गरज नाही, तर त्यांची संपूर्ण मुलाखत आपण बघू आणि गोठासुद्धा बघू. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
आज योग आला म्हणावं लागेल, देवाच्या गुलालामुळं आणि देवावर झालेला जो शुभेच्छांचा वर्षाव, त्याच्यामुळं आज गोठ्यापर्यंत यावं लागलं. आणि काय आज वेगळं हसू आहे तुमच्या चेहऱ्यावर, हे हसू किती दिवस झाले बरं देवाची खरेदी केली तुम्ही?
देवाची खरेदी होऊन आता लय झालं असेल तर एक महिना झाला किंवा 15 दिवस झाला असतील.
ह्या एका महिन्यात कुठेतरी हसू तुमचं डाऊन झालं होतं.
जरा काय थोडं नियोजन आमचं जरा चुकलं अगोदर, आता आज नियोजन लागलं व्यवस्थित.
हां, बर, नक्कीच आपण ते तर जाणून घेऊ, पण हे सांगा की किती म्हणजे तुमची जमीन आहे इथं की फक्त फार्म हाऊस आहे?
इथं फक्त फार्म हाऊस आहे.
आणि सगळे बैल इथं असतात?
हा, इथं बरीच बैल आहे ती, बाकीची बैल बाहेर आहेत आपली.
हां, बरोबर. किती बैल आहे साधारण?
टोटल 13 बैल आहेत आपल्याकडं.
आणि इथं सध्या?
इथं सध्या आता 9 बैल आहेत.
बरं, तुमचा हा जो नवीन खरेदी देवा, तर देवा भाई पण इथंच असतो की?
हो, इथंच असतो.
बर, बाकीचे बैल कुठं कुठं आहे मग?
बाकी आता हा वाडगे इथंच आहे, वाडगे आहे, देवा आहे, सर्जा आहे, परत तो बैजा आहे, सुंदर आहे. बाकीचे अजून बाहेर आहेत बैल आपल्याकडं.
मग तुमचा यांना वेळ कसं देणं होतं?
वेळ इथं देणारी सगळी मागं बघणारी आपल्याकडं खूप, त्याच्या मागं कमीत कमी एक 25 माणसं सगळी म्हणजे बघणारी आहेत त्याला.
बर, हा, तरी पण तुमचा चक्कर मैदानाच्या वेळेसच होतो की इतर टायमाला तुम्ही?
नाही, भरपूर वेळा माझा इथं भरपूर वेळा चक्कर, मैदानाच्या वेळेला असं नाही, माझे इथं भरपूर वेळा चक्कर होती, सगळं होतं.
बर, आता जाणून घेऊ आपण देवा तुम्ही खरेदी केला. आता ही गोष्ट आपण अगोदर विचारली, पण पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगा की देवा खरेदी करायचं कारण काय?
मला तो बैल ज्या क्षणी मी बघितला मला तो बैल आवडला.
ज्या वेळेला मी बैल बघितला त्यावेळेला मला तो बैल आवडला. त्याची शरीरयष्टी म्हणा किंवा काही असू द्या, जी आपल्याला जाणवतं एखादं बघितल्यानंतर, त्याच्यामध्ये मला काहीतरी वाटलं म्हणून मी तो खरेदी केला.
बर, आता खरेदीची रक्कम पण बऱ्याच लोकांना माहिती आहे, म्हणजे सगळ्यांनाच ती परिचित आहे. आणि आजही आपण मैदानात बघितलं, देवावरती गुलाल पडला तर त्या ठिकाणी समालोचक आदरणीय मोरे सरांनी सुद्धा उल्लेख केला की एक विक्रमी खरेदी, 30 लाख रुपयाची खरेदी, इतकी मोठी रक्कम तुम्ही म्हणजे वन साइड दिली आणि कुठलाही विचार न करता. तर याच्यामुळे बरेच लोक संभ्रमात आहे की शेटने असा कसा निर्णय घेतला इतकी मोठी रक्कम देण्याचा.
मी त्या बैलाला स्वतः त्याची किंमत मी सांगितलीच नाही.
बर.
त्यांनी स्वतः सांगितलं की मला हे पैसे पाहिजेत. मग मला जी योग्य वाटलं ती मी रक्कम दिली त्यांना.
बर बर,
बरोबर का छोटू? का मी तुम्हाला काय म्हणलं त्यांना की बाबा काय कमी करा किंवा काय असा विषय होता का आपला?
आता
नाही.
बर, आता येऊ मूळ मुद्द्याकडं. जवळपास एक महिना उलटला होता आणि तुम्हाला ते यश प्राप्त होत नव्हतं.
नाही, मला त्या गोष्टीचं टेन्शनच नव्हतं. आमचं काही नियोजन चुकलं.
किती मैदान झाले तुमच्याकडं देवा आल्यापासून?
आजचं मला वाटतं हे चौथं मैदान आहे, तिसरं, हा सॉरी तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे.
हा, दोन मैदानमध्ये आमचं जी काय थोड्याफार गोष्टी असतात काय,
बाकीचं? बर, दोन मैदानात कोणाकोणाच्या गळ्यात पळाला?
एक मैदानमध्ये तर आपल्या जुन्या बैलासंग हरण्यासंग पळाला, तिथं काय थोड्यामध्ये आपलं जरा हे झालं 19-20, आणि एक आपलं आपल्या जवळचाच मित्राचा बैल होता त्याच्याबरोबर पळाला.
बर. आजचं नियोजन कसं लागलं होतं?
आजचं नियोजन आपल्या काही ठराविक आपली जी आपले चाहते आहेत त्यांच्यामुळं ते नियोजन झालं.
पण
उदाहरणार्थ छोटूच होते, छोटूला विचारूनच ते झालेलं नियोजन.
बर, पण नंदी तिकडचाच निवडण्याचं कारण, कारण की देवा पण मराठवाड्यातला आहे आणि वजीर पण जो आज देवाच्या गळ्यात पळाला तो वजीर पण तिकडचाच आहे.
हा,
मग तिकडचाच बैल निवडण्याचं कारण काय?
मी त्याच्या अगोदर तुमच्या मराठवाड्यातला तिकडला औरंगाबादकडला माझ्याकडं वाडगे आहे, सुंदर आहे. मला त्या बैलांचा एक म्हणतो ना आपण लगाव, किंवा मला वाडगे आणला.
लगाव.
मी ज्या गोष्टीसाठी वाडग्याला खरेदी केला त्याने मला सक्सेस करून दाखवलेला.
बर, आता ह्या दरम्यान काय झालं, ज्यावेळेस तुम्ही खरेदी केली तर तुम्हालाही अपेक्षित होतं की ज्यांनी ज्यांनी बैल विकला त्या मालकाने पण समजा मैदानात आले पाहिजे होते आणि सगळ्यात मोठी जी व्यक्ती मध्यस्थी म्हणता येईल तर छोटूबाई.
हो, 100%. हा.
आता छोटूबाई हळूहळू परिचित होती लोकांना, पश्चिम महाराष्ट्रात कमी परिचय आहे, आता हळूहळू परिचित होत आहे. पण छोटूबाईंनी पण इकडं पाहिजे होतं असं तुमची अपेक्षा होती.
छोटूबाईंनी ज्या वेळेला महाराष्ट्रात पहिल्यांदा येऊन पेडगाव सारख्या मैदानात पेडगाव हिंदकेसरीचा किताब ज्या वेळेला घेतला त्यावेळेला छोटूबाईंचं म्हणजे नाव ऑलरेडी कोणी विचारायचं काय कामच नाही,
हम्म हम्म
सगळे ज्या महाराष्ट्रानं बघितले.
हम्म हम्म. पण मी प्रश्न केला तुम्हाला की तुम्हाला अपेक्षा होती जे दोन मैदान झाले त्या मैदानात छोटूबाईंनी आले पाहिजे, छोटूबाई आले पाहिजे होते.
हा हा, झालेला विषय. काय अडचणी होत्या त्यांच्या, काही गोष्टी असतात, प्रत्येकाला काही ना काही अडचण, त्यावेळेला नाही येऊ शकले.
हां हां. हम्म. आज कसं ठरलं, कारण की छोटूभाई पण आले, जुने मालक पण आले, सुनील भाऊ पण आले, आज कसं ठरलं?
प्रत्येकाला बैल विकू द्या किंवा काही करू द्या, ज्यांनी लहानपणच्यानं जो बैल सांभाळलाय त्याला त्याच्या बैलाबद्दल खूप म्हणजे खूप प्रेम असतं.
हां हां.
ही कोणी किती काय सांगितलं, बैल विकला किंवा काय झालं म्हणून त्याचा संबंध संपत नाहीत.
आपुलकी असते. हम्म
माझ्याकडं आज मी जन्मल्यापासून माझ्याकडे बैल आहे ती, माझ्याकडे जी बैल आहे ती मी जरी एखाद्याला दिला त्यानं त्याला नाही वैरण टाकली तरी मला दुःख होतं.
हम्म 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 हम्म. बर. आता गोठ्यावरती कसं नियोजन असतं त्याचं?
नाही, आपल्या गोट्यावरती कसं आहे, आपल्याकडं टीमवर्क चांगला आहे, सगळ्या गोष्टी
त्याच्या खाण्यापिण्यामध्ये काही फरक पडला का? फरक पडला का? म्हणजे फरक केला का तुम्ही जे तिकडे खाद्य
नाही, काही फरक करायला लागत नाही.
हम्म
ती प्रत्येक जण सांगते ती की याचा तिकडं आम्ही हे करतो ते काय नाही, तिथं जे खायला घालतात तेच लोक इथं पण खायला घालतात.
हम्म. आणि वातावरण सूट झालं का त्याला?
वातावरण सूट व्हायला कमीत कमी कुठल्याही आपण कुठलीही जनावर आपण जरी तिथे जाऊन 15 दिवस राहिलो तर आपल्याला पण तिथं सूट व्हायला टायमिंग जातं.
बरोबर.
तसं प्रत्येकाला तिथलं जनावर इथं आलं काय आहे, तिथला नंदी इथं आला तर त्याला इथं व्हायला कमीत कमी 8-10 दिवस 15 दिवस महिना टायमिंग जातं.
बरोबर.
त्यामुळं काय तो लय मोठा आमच्यासाठी इश्यू नाही आहे. आम्ही इथून मुंबईला नेऊन बैल बिनजोडला पळवतो, मग मुंबईचं वातावरण सेट व्हायला पण तिथं 8 दिवस आम्ही गेलो तर 8 दिवस बैल बांधून ठेवतो आणि मग पळवतो.
हम्म हम्म हम्म. आज वेगळा आनंद साजरा केला शेटजी तुम्ही.
आज एकदम आपण खुश आहे एकदम
आज गुलालाने तुम्ही पूर्णपणे माखले आणि या गुलालाचं कारण छोटूभाई ठरले असं म्हणता येईल का?
100%.
गाडीला लकी ठरले.
लकी त्यांनी ज्या वेळेला छोटूबाईंनी या पेडगावच्या मैदानामध्ये 1000 गाडीमध्ये ज्या वेळेला 1 नंबर केला त्यावेळेस ते महाराष्ट्राला म्हणजे पूर्ण कळून चुकलं की छोटूबाई जॉकी खरोखर आहेत का तर आहेतच. बाकीचा काय विषय आहे त्यामध्ये?
काय वाटलं होतं शेठ सकाळी ज्यावेळेस गटपात झाली गाडी आणि घाई गडबडीत झाली, कारण की 14व्या गटात गाडी पळायची होती, त्या ठिकाणी तुम्ही हजर नव्हते, छोटू भाई पण हजर नव्हते, तो पण एक प्रसंग सांगा, तो पण लोकांना कळून द्या की किती गडबड झाली.
हा.
आयोजकांनी मैदान वेळेवर थोडंसं वेळेच्या नंतर चालू केलं, एक अर्धा तास उशिरा चालू केलं त्यांनी, पण तरी देखील तुम्ही दोघंही त्या ठिकाणी नव्हते आणि सगळं काही गडबडीत झालं आणि ती गाडी गटपात झाली.
तरी पण आमचा योगायोग होता ना, आम्ही दोघं एकाच टायमाला तिथं मैदानात पोचलो.
बर.
मी त्यांना सांगितलं होतं आपण 75 मध्ये गाडी पळवायची म्हणून अगोदर.
हां हां. आणि गटात ज्यावेळेस गटपात झाली गाडी त्याच्यानंतर काय प्रसंग होता, काय वाटलं होतं तुम्हाला की गाडी फायनल साठी?
गटामध्ये पळाली त्यावेळेला गाडी जेमतेम मध्ये पळाली होती. ज्यावेळेला सेमी बघितला त्यावेळेला म्हणजे चांगली गाडी पळाली.
बर.
गटाला काय म्हणजे माझ्या इच्छेसारखी गाडी नव्हती पळाली.
हां हां. बर. छोटू भाई आहे, छोटू भाई इकडं माईक द्या, छोटू भाईशी बोलू, कारण की हिंदकेसरी जॉकी आणि शेटजींना अपेक्षा होती गेल्या दोन मैदानात की छोटू भाईने देवाच्या गाडीवरती बसावं, पण तो योग जुळून येत नव्हता. कुठेतरी नाराजगी तुमची होती की वेळेअभावी तुम्ही गाडीवर बसत नव्हते?
नाराजगी तर काही नव्हती आमची, पण माझं तिकडं काम असल्यामुळं माझं काही येणं शक्य झालं नाही दोन मैदानाला.
हां.
त्या कारणानं मी काही आलो नाही इकडं. आणि चला, आज आल्यावर देवाच्या कृपानं काहीतरी देवानं साध्य करून दाखवलं आपण आहे अजून चांगलं वाटतंय जरा.
का वेळ देत नाही बरं छोटू भाई तुम्ही? कारण हिंदकेसरी जॉकी झाले आणि पेडगावच्या मैदानापासून तुम्ही प्रसिद्धीत आले, त्याच्यानंतर तुम्ही थांबायला नको होतं आणि शेटजींमुळे तुम्हाला एक चान्स होता, गोल्डन चान्स होता तो, कारण की देवा हा तुमच्या हातावरचा होता आणि इकडे येऊन तुम्ही जर गाडी त्याच्या गाडीवर बसले तर तुम्हाला वेगळी प्रसिद्धी शेटजीमुळे आणि त्या देवामुळे पुन्हा एकदा मिळणार होती, तरी पण तुम्ही ती वेळेअभावी टाळली म्हणावं लागेल.
आज आपल्याला जितेंद्र शेठ देशमुख यांच्यामुळे जे मान सन्मान मिळाला इकडं, हा आपल्याला कोणी देऊ शकत नाही.
हम्म हम्म.
आणि देवाचाला त्यांचं काय ना आपलं काय, कुठं बी राहिलं तर आपलाच राहणार
नाही, पण प्रसिद्धीची हाव नाही का तुम्हाला?
आहे ना, आहे ना. पण काय होतंय, आपल्या घरच्या कारणामुळं आपल्याला काही सुट्टी भेटत नाही दररोजची, त्या हिशोबाने.
बर बर, नक्कीच.
एक विलक्षणीय योग म्हणावं लागेल आणि तो योग सारथी ठरला आणि आज शेटजींना तो गुलाल मिळाला. म्हणजे मी तुमच्यासोबत आलो पण मलाही नव्हतं वाटलं, मला ती धाकधूक होती की बा गाडी काय होती, गट पास होती, सेमी होती आणि फायनलपर्यंत गाडी गेली. तर त्या ठिकाणी मला असं वाटलं की बाबा शेटजींच्या चेहऱ्यावर कुठेतरी म्हणजे त्यांना समाधान वाटेल आणि खऱ्या अर्थाने त्यांना समाधान वाटलं आणि कुठेतरी ते आज खुश आहे त्या गोष्टीमुळं.
आहे ना, यश प्राप्त झालं.
शेटजी जाता जाता सांगा, माईक द्या एक मिनिट, इथून पुढं कसं नियोजन असेल की आतापर्यंत जे झालं ते झालं, झाल्या गेल्यावर तुम्ही पाणी फेरलं असं म्हणता येईल, पण इथून पुढं काय नियोजन असेल?
इथून पुढं नियोजन हे एकदम आमच्या छोटूबाईच्या विचारानं, त्यांचे जुने मालक आहेत, सगळ्यांचा विचार घेऊन आपली गाडी कशी कायम गुलालात राहील ही सगळ्यांना एकामेकाच्या विचारानं घेऊन आपल्याला पुढे चालाय. ही एकटा ही कुठली गोष्ट माणूस साध्य करू शकत नाही.
नक्कीच.
ही सगळ्यांना मी सांगतो, कुणीही बैलगाडा मालक म्हणला 50 बैल असू द्या, 4 बैल असू द्या, 1 बैल असू द्या, कुणाकडं ही टीम वर्क आहे. ही जोपर्यंत आपण सगळेजण एक संगती जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत शक्य नाही ती गोष्ट.
100%. बैलगाडा शौकीनांना किंवा बाकीच्या मंडळींना इथून पुढं देवाच्या गाडीवरती छोटू भाईच दिसतील का?
100% दिसणार.
बर, म्हणजे तुमच्या ज्या कमिटमेंट आहे त्या पूर्ण होतील?
हा नाही, 100% छोटूभाई पण करणार पूर्ण, आम्हाला पण विश्वास आहे तेवढा.
बर, नक्कीच नक्कीच. सुनील भाऊ आहे जुने मालक, सुनील भाऊ लपतायत.
या इकडं.
काय सांगाल, आज देवाची गाडी पाळताना तुम्ही बघितली, ती मैदानात बघितली, एक महिन्यापूर्वीचा जो काळ होता त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्हालाही म्हणजे मान्य नव्हतं, तुम्हालाही माहिती नव्हतं की पेडगावच्या मैदानात एक हिंदकेसरी मैदानात एक नंबरचा मानकरी होईल आणि त्याच्यानंतर तो विक्री झाला.
हो. हो.
पण आज पुन्हा योग आला आणि त्याला गुलालात ठेवण्यासाठी तुम्हाला इथं यावं लागलं.
हो.
माहिती आहे.
बैलाच्या काही गोष्टी आहे की त्यांना समजा त्यांचं नियोजन व्यवस्थित बसत नव्हतं. आपल्यालाच वाटलं की आपण तिथं दोन मैदान बैल मार खात होता सेमीला, तर आपल्यालाच वाटलं की आपण जाऊन एकदा शेटला गुलाल करून देऊ आपल्या हातानं.
बर.
तर आज तो योग पूर्ण झाला आणि शेटला गुलाल भेटला आज.
शेटजी कुठेतरी समाधानी आज.
हो.
म्हणजे ज्यावेळेस शेटजींनी तुमच्या घरी येऊन तुम्हाला रक्कम दिली, बैल गाडीत टाकला, बैल घरापर्यंत आणला, त्यावेळेस जे समाधान भेटलं नाही ते आज समाधान भेटलं असेल शेटजींना.
हो, आज आज खूप आनंद झाला आम्हाला, कारण की एवढी मोठी रक्कम देऊन जर ती गोष्ट साध्य होत नसेल तर मला बी त्या गोष्टीच थोडं खंत वाटत होता.
आमच्यापेक्षा यांना टेन्शन जादा आहे,
हो. <laughs> कारण म्हणून आज.
आणि ती राहतं. ज्यांनी खरोखर या नंदीवर प्रेम केलाय, काही असेल तरी एक लक्षात गोष्ट ठेवायची, तो नंदी यांच्याकडे असो किंवा माझ्याकडे असो, त्या नंदीला गुलाल भेटेल ह्याच्यासाठी सर्व प्रयत्न तो मालक पण करत असतो.
साहजिक आहे. अगदी.
आपल्या संघ असणारी 25 माणसाचे प्रत्येक माणसाचं ते प्रयत्न असतो की आपला नंदी कायम गुलालात राहावा.
हम्म हम्म
मग आपण सगळे करतोय कशासाठी?
बरोबर.
हो.
बोलला सर.
सुनील भाऊ, या खरेदी विक्रीच्या व्यवहारानंतर काही लोकांनी तुम्हाला ट्रोल केलं किंवा टोमणे दिले, असा प्रकार झाला का? कारण की तुम्ही एक मोठी विक्रमी खरेदी विक्री केली, शेटनी खरेदी केली. आता शेटला तर कोणी बोलणार नाही, पण तुम्हाला काही झालं का असं? अशा बऱ्याच गोष्टी होता जवळपास.
ज्या वेळेस समजा दोन मैदान बैलांनी मार खाल्ला तर असं असं वाटत होतं की बाबा
हम्म
खूप लोकांनी ट्रोल केला, पण ते असं नाव सांगू शकत नाही.
हम्म हम्म
पण कसं आहे, त्या सिद्ध करून दाखवायचं होतं आम्हाला, त्यासाठी आम्ही स्वतः आलो आणि ते सिद्ध करून दाखवलं.
बर. हम्म. म्हणजे देवानी त्या विरोधकांचं जे ट्रोल करणाऱ्या लोकांचं त्यांचं तोंड बंद केलं कुठेतरी.
हा, तोंडात मारलं डायरेक्ट म्हणावं तर चालेल. हा.
आणि नक्कीच शेठच्या दावणीला देवा अजून प्रगती करो आणि शेठचं नाव एक वेगळ्या आसमानी नेव याच शुभेच्छा असतील. आणि पुन्हा एकदा पुन्हा परत परत या देवाच्या गोठ्यावरती येण्याचा योग आम्हाला प्राप्त व्हावं हीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, थांबतो. जय शिवराय.
नाही थांबा, आता बंद करू नका, अजून एक गोष्ट बोलायची आहे मला
द्या द्या माईक द्या.
आपल्याला. हा, आपल्या दावणीला हिंद केसरीची परंपरा ह्या दावणीनं म्हणजे पहिल्यापासून जपत आलेली आहे.
बर.
सुलतान असू द्या, बाकी जी अजून माझ्याकडं दुसरा सोन्या म्हणून होता, एक चिक्क्या होता, चित्ता होता.
हम्म हम्म
या आपल्या नंदीने मला आजपर्यंत कधी नाराज केलेलं नाही.
हम्म.
आणि ती परंपरा देवा आहे, वाडग्या आहे, अजून बरंच नंदी आहे ती.
बर.
ही माझी परंपरा कायम अशीच चालू राहू ही मी म्हणजे माझ्या सगळ्या चाहत्यांना सांगतो, ही तुमची खंड पडून देणार नाही. आम्ही प्रयत्न करू, आमच्याकडं काय चुकलं तर दुरुस्त करू, पण आम्ही ही खंड पडून देणार नाही.
बर.
आमची स्वतःची इच्छा आहे.
विजयी विजयी गुलाल कायम करू.
आम्ही कधी सुद्धा विचार करणार नाही की बाबांनो आपल्या इथं नंदीचं कुठं नाव किंवा आपल्या नावाला कुठं म्हणजे तकलीफ हो, ही आमची ही स्वतःची ही आहे.
हम्म
त्यामुळं बाकीचा विषय काय आहे, ती कोण ट्रोल करते ती काय करते ती ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
हम्म हम्म.
आम्ही आमचं काम करत राहणार.
बर
आम्ही रोज आज हरलो ना तर उद्या याला डबल ताकदीनं आणखीन त्याच्यावर मेहनत घेऊन आम्ही पुढे चालणार.
बर. शेटजी शेटजी
दोन मैदान हरलो म्हणून कधी हार मानणार नाही.
जाता जाता एक प्रश्न राहिला होता, तो विचारायचा होता आवर्जून, तुम्ही मनात ठेवला पण लक्षात नाही, आता विचारतो.
सर्वसामान्य गाडा मालकांना पैऱ्याच्या अडचणी येतात, अशा अडचणी तुम्हाला येऊ शकता का?
नाही येऊ शकत.
कारण
कारण आम्ही आजपर्यंत माझा इतिहास आहे, मी कुठल्याही माणसाकडून रुपया घेतलेला नाही आणि मी कुणाला रुपया दिलेला नाही. ज्यांनी कुणी दिला असेल ते माझ्या परस्पर दिला असेल तर तो मला माहिती नाही. मी ज्याला विचारलं आहे त्यांनी माझ्याकडून, मी ते माझा ज्यावेळेला हिंदकेसरी बैल पळवतो त्यावेळेला मी कोणाकडून घेतलेला नाही, त्यामुळे मला तो अडचण नाही आहे साहेब.
धन्यवाद शेठजी. आणि महत्त्वाची मुलाखत होती. खूप लोकांच्या मनात वेगवेगळ्या गोष्टी चालू होत्या की देवा विकणाऱ्याने बा त्या मालकाला तो देवा विकला आणि तो फायद्यात राहिला आणि खरेदी खरेदी करणाऱ्याला तो तोट्यात राहिला,
घेणारा
नाही,
असा बऱ्याच लोकांचा भ्रम होता. तो भ्रम त्या लक्ष्मीने कुठेतरी तो भ्रम त्या लोकांचा तोडला.
पण आज आज उत्तर दिला त्याने.
हा भ्रम माझ्या मनात कधीच नव्हता.
आणि
जर तो भ्रम असता तर मी तो तिथपर्यंत गेलोच नसतो ना.
नक्कीच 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 शेठजी, तुमच्या देवाने तुमचं नाव असंच यशस्वी करत राहो आणि तुमच्या दावणीला कायम त्यांनी गुलाल ठेवो. आणि येणारे पुसेगावचं वडकीचं जे मैदान आहे, हिंदकेसरी मैदान, त्या मैदानात हिंदकेसरीचा मान त्याने मिळवावं याच शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.